हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला तर सुरुवात केले आणि काल होते मी पुण्यामध्ये. तर पुण्यामधून रात्री आम्ही 8 वाजता ट्रॅव्हल्स पकडली, म्हणजे बुक अगोदरच केलं होतं तिकीट वगैरे. तर 8 वाजता तिथून ट्रॅव्हल्स होती, मग 8 वाजता तिथून निघालो आणि सकाळी 6 वाजता आम्ही कळंबमध्ये पोहोचलो. मी, पिंकी, तन्मय आणि आरोही.
मला का तीन पोरी आणि दोन पोरं आहेत.
तर सकाळी 6 वाजता पोहोचल्याच्या नंतर मग ट्रॅव्हल्समध्ये पण आम्ही झोपलोच होतात, मग तरी पण घरी आल्यावरची झोप जी असते ती वेगळीच असते.
काय एकच पोरगी. हा. सहा पोरी झाले. एकच पोरगी झाली. सहाला एकच झाली.
त्याच्यामुळे घरी आल्याच्या नंतर थोडंसं झोपले वगैरे आणि थोड्या वेळापूर्वी मग उठले, म्हणजे जेवण वगैरे केलं आणि त्याच्यानंतर परत झोप आली, तर मग झोपली आणि उठून त्याच्यानंतर मग आंघोळ वगैरे केली थोड्या वेळापूर्वीच.
अजून एक पोरगं झालं असतं, तीन पोरी तीन पोरी. बाजारीत एवढेच. मला आज तुला कोणाच्या जाते तिकडं आज करायचं दुखणी कुठे
आणि आता मी तयार झाले, तर आता बाहेर जायचं मला आईसोबत. ते कुठे जायचं आहे तर ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटेल, तर कुठे जायचं आहे ते.
राहते.
तर आता आहे पिंकी पण आहे तिकडे, तन्मय, आरोही आणि तनिष्काला मी आता आज जी भेटले ती खूप दिवसानंतर भेटले, जवळजवळ 1 महिन्यानंतर भेटले असेल.
रानात काम सगळं करायचं. आजच्या
आणि आरोही झोपी गेलेली आहे, आरोही काय जागी नाही आहे. तर घरामध्ये कांदे कांदेच आहेत सगळीकडे, जिकडे बघाल तिकडे कांदे कांदेच, कारण आमच्या शेतामध्ये यावेळेस कांदे वगैरे लावले होते, तर ते कांदे वगैरे आलेले आहेत. तर सगळे कांदे कांदे झाले, इकडे कांदे, तिकडे कांदे, तिकडे कांदे, सगळे कांदेच कांदे आहेत. तुम्हाला दाखवते मी. आमची मोठी आई पण आलेली आहे, ती शेतातच असते, पण आता आली आहे घरी काहीतरी बरेच दिवसातून आले.
नुसतं नेहमी
मी पण मीच विशालला सांगत होता आण म्हणून, भेटू वगैरे, बरेच दिवस झालं भेटलेले नाही काय नाही, त्याच्यामुळे ते विशालला म्हणलं आण म्हणून.
सरळ यायचं नाही कोर्ट शिकलं नाही दिली असती मी चटणी भाकरी काही खायची.
तर ते शेतातच असतात, पण आता आल्यात घरी, तर तुम्हाला ते पण दाखवते.
काय खायचं काय त्याला?
आणि बसते खाली ग बाई. ही आमची मदर, मदर माझी आई.
लाजू नको डोकं नाही टाकून.
आई बी आमची ह्या वेळेस जरा खराबच झाली.
तब्येतच कमी झाली, शुगरपासून झाली का?
हां हां, शुगर आहे ना आईला, BP आहे, शुगर आहे. आणि मध्ये तब्येत खराब होती, परत शुगर पण वाढली होती आणि BP पण वाढला होता, त्याच्यामुळे ते अजूनच जास्त खराब झाली.
हम्म.
आणि ही आमची मोठी आई, हे रानात असते, दिसले रानात असते. दिसायला का कॅमेरा देऊ का मोबाईलमध्ये तुम्हाला, तुम्ही दिसायलात का?
होय, लावायला लगे.
शेतात असते मग आमची मोठी आहे. तर आज घरी आले, मग विशालला सांगितलं होतं घेऊन ये म्हणून, मग लय दिवस झालं भेट वगैरे झालेलं.
जातच नाही आता इथंच राहा, जायचंच नाही रानात.
हा रा
राहा घरी.
काय राहणार तरी एकटंच.
एक तर
हा
घरामध्ये सामान दे तुम्हाला मोकळेच पुन्हा रानात एकाच
तर रानात. आणि ह्या किती जरी यांना म्हणा ना घरी राहा घरी राहा, तरी राहणार नाही, कारण तिला रानामध्येच करमते मोठ्या.
तेव्हा आजच्या दिवस राहते बघ. उद्याच्याला मी जाते.
हा हो.
बरं का, उद्या उद्या जाऊ संध्याकाळ आता बोलून बोलून काय बोलावं लागतं.
माहीतच नाही की आपल्याला माहेर माझं बी गावात गफाटाचं.
हो.
बहीण गावातच धुल्याची.
हो. रानातल्याशिवाय करमतच नाही आमच्या मोठ्या आईला, त्याच्यामुळे तिला रानातच असं वाटतं, रानातच बरं आहे तिला, त्याच्यामुळे आता जायचं म्हणायली.
मला का नाही हे पटत नाही. कुणाचं एक नको, दोन नको.
आमची मोठी आई आणि तनिष्का तुम्हाला खूप दिवसानंतर ब्लॉगमध्ये दिसेल. तर हे बघा, खूप
आल्या का शुद्धीवर?
दिवसानंतर तनिष्का ब्लॉगमध्ये आहे, कारण आज सकाळी आम्ही भेटलो, सकाळी 6 वाजता आले ते तुम्हाला तर बोललीच. तर आता तुम्हाला दाखवते कांदे, सगळ्या घरात कांदे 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 ठेवले. आणि आईला मला बाहेर जायचं, पण ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटेल, ह्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार नाही, कारण हा जरा जास्त मोठा होईल. आणि पुढच्या ब्लॉगमध्येच तुम्हाला बघायला भेटेल आम्ही कुठे जाणार आहे काय ते.
जाते का बाहेर
ठीक आहे.
जाऊ माझी जाऊ.
त्या दिवशी विचारलं का बाईने? त्या दिवशी रानात गेली नव्हती का? विचारलं का कोणाची बाई जाऊ?
ह्या जावा जावा आहेत बरं काय,
माझी जाऊ होती बारकी.
हा.
ह्या सगळ्या ह्या जावा जावा आहेत.
काय म्हणल्या मग?
ही मोठी आहे, मोठी आई आमची, आणि
तुम्ही याला मी जात असते तेवढं
हा.
आमची आई छोटी आहे, म्हणून आम्ही तिला मोठी आई म्हणतो.
आलेच का नाही इथं?
पिंका होते, ए पिंका होते या आले. काल आम्ही रात्री 9 वाजता बसलो, नाही 8 वाजता रात्री. लयच मजा झाली आमची.
8:30 वाजता.
हा, लयच मजा झाली आमची. आता तुम्हाला नंतर सांगते, कारण आता टाईम नाही सांगायला, कारण जायचं आहे बाहेर. बाहेर तर मी बोलले ना पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. इकडे बहिणी आमच्या केस सुकवत बसल्या.
हा.
तिथं बांधायला काही गेलं सड फिड काय नाही लावून मी झाडू मारला, पावसाळ्यात अंगाला नाही लागत.
लागत नाही सगळं. झाडू मारला.
पिंकीनं झाडू मारला.
गावाला नाही, तोंडाला बघा.
बांधावं सगळं हात लावायचं नाही म्हणलं, तिला थोडं जावं
झाडू मारला, भांडे घासली. तोंडाला बघा, तोंडाला बघा, तोंडाला बघा म्हणला, तोंडाला बघा.
ती चांगली झोपी गेली बघ.
अरे झोपी गेले तन्मय तिकडे खेळायला. बहिणीची मुलगी पण आहे दुर्वा.
आवडूच आहे की
कांदे.
रानात लावलेलं आहे का नाही?
हो.
कांदे दाखवते. हे बघा एवढे कांदे, तरी कांदे विकलेत आणि हे एवढे कांदे राहिले ते कॉट खाली टाकलेत. तर हे घरचे कांदे आहेत, घरच्या शेतातले आमच्या. ठीक आहे.
बरं आपले सांडवर
आंबे.
हे इकडे आई आमची मोठी आई, इकडे हे सगळे कांदे.
लागतात खायला.
हे अजून नाही, अजून भरपूर आहेत, हे फक्त इथं ठेवलेत अर्धे. हे इकडं पण आहेत, दुसरीकडचं तुम्हाला दाखवते. इकडं मोठी आई बसली, इकडं आमची आई बसली. आणि हे बघा इकडे पण कांदेच कांदे. हे बघा हे इकडं पण कांदे, हे सगळे इथं पाटीत कांदे, तिकडं कांदे, इथं कांदे, ह्या पाटीत कांदे, एवढे अजून कांदेच आहेत हे. आणि इकडच्या घरात पण आहेत कांदे. इकडे पण ना कॉट खाली कांदे आहेत. हे बघा इकडे पण सगळे कांदे आहेत. आणि एवढे सगळे कांदे जे आहेत ना ते आमच्या शेतात आलेले आहेत. हे बघा. आणि इकडे बसलेत हे, इकडं भाऊ, इकडं तन्मय, इकडं दुर्वा, इकडं दिव्या कुरोडी खायली. किती एक तास झाली एक कुरोडी खाती त्याला.
अगं इथं बघ.
इकडं देवांश.
इकडं तनिष्का, इकडे ह्यांची भांडणं चालू आहेत, भांडणं. तर आता
सगळं घेऊन आली गाडी.
बाहेर जायचं आहे त्याच्यामुळे. आणि तुम्हाला तर सांगितलंच नव्हतं मी की कळंबला चालले म्हणून.
आणि अण्णा एक गाडी
पुण्याला आलेलं तेवढं माहीत होतं तुम्हाला. कारण रात्री एवढी घाई घाई झाली, एवढी घाई घाई झाली ना, एकतर ती ट्रॅव्हल्सचा टाईम होता 8चा आणि आम्हाला घरातून निघताना. तर इकडं आमच्या आईला तिच्या आईची आठवण आली म्हणून तिच्या डोळ्यात पाणी आले,
लई मार होता चांगला.
गव्हाची, तुरीची डाळ, हरभरा सगळं घेऊन आली गाडी.
तर रडायला लागली आई, तिच्या आईची आठवण आली तिला. आणि तिला सारखंच येते, सारखं रडते, पण आता काय करणार, गेलेला माणूस परत तर येत नाही.
माझा जन्मात काय खरं नाही. आता आहे घातलं बाळा.
शुक्रवारी.
बरेच वर्ष झाले आईची आई वारली त्याला, तर तिला आठवण येते.
म्हणजे तोंडानं सांगायचं, रडायचं नाही, त्याला लई हे होत असते, तकलीफ होत.
झाले तिला जाऊन, तरी पण तिला अजून आठवण येते, त्याच्यामुळे तिला रडू येते.
असं नाही, जीव लावणारा माणूस गेल्यावर लय अवघड असते बा. आमच्या आईला थायरॉइड झाला अण्णाच्या पायावर, अण्णा वारले, आमच्या आईला थायरॉइड झाला, पुन्हा मग रडू रडू मधल्यामध्ये मधल्यामध्ये
हा.
हो ना,
होतो.
रडू नको ग.
थायरॉइड म्हणजे काय असतं?
थायरॉइड बारीक झाली, रोगच आहे किती एक, रोगच आहे किती एक.
म्हणजे रोगच आहे.
हे बघ, रडायचं नाही काय नाही, आपलं जीवाचं आपल्या नशिबाने.
म्हणजे काय होतंय ते विचारलं, काय असतंय?
काय करावं?
सगळं शरीर काळं
मोठी आई तिला
आणि
पडलं, पुन्हा चक्रा यायला
समजवायली
रडायचं काय ते येतंय का?
लागल्या,
रडायचं नाही काय नाही म्हणून.
येतंय
आता आपल्या नशिबाला
दुखत आहे सारखं सारखं,
त्याला त्रास होतो म्हणून तिथं.
आलं तर काय करणार.
मला माहित नाही थायरॉइड म्हणजे काय होतंय.
हा तसं होतंय, वाळून गेली अशी.
हा, आता आपले थेंब गळतेत का नाही,
खराब.
थायरॉइड माहित नाहीस का सायन्स?
आपले पाणीचे थेंब, ते त्याला रक्ताचे थेंब.
नाही ग, म्हणजे काय होत असतं हे माहित.
गेलं दुसऱ्या जन्माला.
रडायचं नाही, तोंडानं सांगायचं कुठं असला तर.
चालतंय, चला आता हा ब्लॉग जो आहे तो इथेच थांबवते आणि पुढच्या ब्लॉगमध्ये कुठे जाणार आहे मी तुम्हाला मग बघायला भेटेलच म्हणा. तर भेटते नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
पाणी एवढा एवढा जरी असला तर चांगला असा करून देतो.
कसं वाटलं हे नक्कीच सांगा हा ब्लॉग छोटासा. आणि आमच्या शेतातले कांदे एवढे मोठे एकदम म्हणजे घातलेत, विकलेत काही आणि काय
आधार कार्ड आहे का? ओळखपत्र आहे माझ्याकडे.
नाही, त्याच्यावर बी निघत.
घरी ठेवलेत, तर कसं घरी पण
ते होतंय.
हात कॅमेऱ्याने काढून घेतो, पैसे घेते का नाही.
लागतात. आणि मी जाताना घेऊन गेली तर जाईल, कारण यावेळी गाडी नाही, मी बसने आले, त्याच्यामुळे मला कसं घेऊन जायचं ते टेन्शन असतं, त्याच्यामुळे बघूया.
तर आता एवढाच असतं तिथे, तर तिथं का नाही असा मोठा देतो आपल्याला.
तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Okay, bye.